मित्रांनो, आज वडगाव येथे झालेल्या ओपन बैलगाडा शर्यतीच्या या मैदानामध्ये देवा आणि लक्ष्या हा घरचा साज एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे.
थोडं तिकडे.
दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी पठाण सर, जोड आहे सांडू मिस्त्री, तळेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
बर, आज देवा आणि लक्ष्या हा घरचाच साज तुम्ही पळवायचं कसं काय ठरवलं?
एक अं, मनात इच्छा होती आणि देवाचे अं, समजा इकडे खेळ म्हणलं, देवा इथं गटाचा राजाचा आहे.
हा हो
लक्षाचा असं नियोजन होता आमचा, लक्ष पाळणाराच होता. मनात विचार आला की लक्ष आणून हाना हाणायचंच आपल्याला, म्हणून इच्छा पूर्ण झाली ना देवानं आमची इच्छा पूर्ण करून दिली.
बर, देवा आणि लक्ष्या हे ह्याच्या अगोदर किती वेळा एकत्र पळालेत?
देवानी लक्ष तिकडे आमच्याकडं गटा आपल्या सेकंद पटात पळाले.
सेकंद पटात एकत्र पळाले आणि तीन फेऱ्याचं हे पहिलंच मैदान म्हणायचं का?
हो, एकत्र एकत्र पळाले. तीन फेऱ्याचा लक्षाचा हा पहिलाच मैदान.
पहिलंच मैदान.
हो
आता देवा तर आपल्याला माहिती फलटणचा पाच लाखाचा मानकरी होता.
हो
लक्ष्या पहिल्यांदाच तीन फेऱ्याच्या मैदानात आला आणि इथं गुलालाचा मानकरी झालेला आहे, ते सुद्धा प्रथम क्रमांक.
हो हो प्रथम क्रमांक.
बर, आता ह्याच्यानंतर आपल्याला तुमचा घरचा साज परत कोणत्या मैदानामध्ये बघायला मिळेल?
आता तर अं, सध्या आता नियोजन काही नाहीये.
हा,
जर नियोजन झाला तर अं, बघू, लवकरच मैदानात येऊ घरचा साज.
देवा आता किती दिवसानंतर इकडे तीन फेऱ्याच्या मैदानाला गुलालात आलाय?
एक अं, एक महिना झाला असेल समजा.
महिना झाला असेल.
हो, कारण तिकडे आमच्या सेकंदाचा खेळ चालू आहे आणि आजूबाजूच्या खेळावर जर नाही लिहिलं- नेलं तर तिथली पब्लिक जिथं नाराज होती, म्हणून तिकडं सोडता न न सोडता इकडे यायला जमत नाही.
हा, मध्यंतरी बऱ्याच गॅप नंतर आम्हाला लखन आणि देवाचा सुद्धा एक पैरा बघायला मिळाला एका मैदानात, तिथे बॅड लक झालं.
हो हो,
पण आता परत आपल्याला ही जोड पळताना कधी दिस दिसणार?
लवकरच दिसेल, कारण की सध्या जो येत याच्या जोडीचा जो लखन आहे तर थोडा आजारी आहे. लवकरच बरा झाला तर लवकरच जोड लखन आणि देवा दिसणार.
बर, देवाचं आपल्याकडे रोजचं नियोजन कशा पद्धतीनं चालतं?
देवाचं रोजचं नियोजन म्हणजे अं, खेळावर असतं डिपेंड, आणि जी आमची टीम आहे त्या टीमवर डिपेंड आहे.
हा
सगळ्यांनी जर होकार म्हटलं की आपल्याला आज खेळावर जायचं, सगळ्यांची इच्छा असली तर बिंदास आम्ही खेळावर येऊन जातो.
बर, आता सेकंद पटाचं त्या तिथे किती वेळा दिवसात पळावं लागतं?
सेकंदात असा असतो की जोपर्यंत आपला न- आपण जर नम्रात असलो तर डबल फेरा घ्यायची जरूरत नाही पडत, आणि जर आपल्याला कोणी मिली दोन मिली सेक म्हणजे काढलं जर कोणी, मग डबल फेरा घ्यावा लागतं.
म्हणजे आता सा- साधारण तिथं मॅक्झिमम दोन वेळाच पळायचंय आणि इकडं आल्यानंतर घाटावरती तीन वेळा पळावं लागतं.
हो, तीन वेळा पळावं लागतं.
मग देवाचं काय असं वेगळं ट्रेनिंग किंवा नियोजन करायची गरज पडते का?
नाही, काय बिलकुल नाही, देवाचं काही नियोजन नाही तसा.
काही नाही गरज पडत. मग तसंच लक्षाला आता पहिल्यांदाच तीन वेळा पळवलाय, मग त्याला काय असं तुम्हाला जाणवलं का की लक्षाला थोडासा दम भरलाय वगैरे काय?
हो हो, नाही, बिलकुल नाही.
काय नाही.
कारण देवा जर देवा असा आहे की देवासोबत कोणता जरी बैल असला तर देवा त्याला सीधाच नेणार. आणि मनात एक इच्छा होती की जे अगोदर म्हणल्या गेलं लखनचं आणि देवाचं की अं, मोठा लक्ष आणि छोटा लक्ष, त्यांची आठवण आली.
हा,
स- भरपूर पब्लिकनं जे आहे तर त्यांचं एक मनोरंजन आणि एक आनंद निर्माण झाला. मनात अशी इच्छा झाली की आपली घरची सुद्धा जूट मोठा लक्ष आणि छोटा लक्ष ही बनली पाहिजे.
बनली.
आणि आज अं, ईश्वरचरणी अल्लाचरणी जे येतं, आज आमची इच्छा पूर्ण झाली की छोटा लक्ष आणि मोठा लक्ष दिसून आले.
आणि आज आम्हाला ते अंतर सुद्धा फायनलला बघायला मिळालं.
हो.
तेच अंतर आज दिसलं.
बर, आता देवा आपला चारी खांदीच आणि लक्ष्या?
चारी खांदी. लक्ष्या पण चारी खांदी.
मग आता हे चारी खांदीचं ट्रेनिंग घेताना तुम्ही कशा पद्धतीनं लहानपणापासून त्यांना शिकवता?
लहानपणी असं आहे की आपल्याला त्याची जी धूर आहे, उजवी धूर, डावी धूर कोणती फास्ट आहे ती चेक करायची. आता लक्षाची डावी धूर जी तर फास्ट आहे, देवाची उजवी धूर डावी धूर सेमच आहे. लक्ष असा दिसला की नाही पळणार म्हणजे पळणार, एक मनात इच्छा होती आणि ती इच्छा आज पूर्ण झाली.
पूर्ण झालेली.
हो.
गाडीला आज ड्रायव्हर कोण होता?
किशोर कदम.
किशोर.
हो.
नेहमी तेच बसतात की वेगवेगळे आहेत?
अं, नाही, किशोर कदम जे तर नेहमी गटाला बसतात. तिकडं किशोर कदम जर इकडं आलेले असले तर मग तिकडं आमचा धुरकरी दुसरा असतो, विठ्ठल धुरकरी, जावेद धुरकरी, असे धुरकरी असतात.
बर, आता सर्वात महत्वाचा प्रश्न की चाहत्यांना देवाबद्दल जाणून घ्यायची बरीच उत्सुकता असते की आता या इकडे कसं आहे की कुठलाही बैल, तुमचं नियोजन कसं आहे, चाहत्यांच्या लगेच कमेंट येतात की बाबा त्याचा खुराक वगैरे काय पद्धतीने चालतो.
हो. नाही, खुराकचं वगैरे काहीच नाहीये. एक तीन तीन लिटर दूध असतो त्याला आणि अं, गव्हाची चंदी असते बस, बाकी दुसरं काही नाही.
हा, तेवढ्याच ह्याच्यावरतीच पूर्ण चालतं.
हो, त्याच्यावरच पूर्ण चालतो.
चालेल दादा, इथून पुढच्या सर्व वाटचालींसाठी तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा, नमस्कार.
मित्रांनो, हा आहे लक्ष्या, जो देवा आणि लक्ष्या हा आज घरचाच साज वडगावच्या या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला आहे. लक्ष्याचं हे तीन फेऱ्याचं पहिलंच मैदान आणि पहिल्याच मैदानात तो देवाबरोबर एक लाखाचा मानकरी ठरलेला आहे.